हा कॉमनली मला प्रश्न विचारलेला आहे की मला आठ गोळ्या चालू आहेत, तर ह्या गोळ्यांनी माझी किडनी खराब झाली. अशी कुठलीही गोळी नाही आहे की डायरेक्टली किडनीला डॅमेज करतो. मोस्ट कॉमन जे कारण आहे डायबिटीसचं आहे हे इन्सुलिन रेझिस्टन्स. डायबिटीसमुळे जेव्हा किडनीला डॅमेज व्हायला लागतं त्यावेळेस लघवीमधनं प्रोटीन लॉस चालू होतो. That is, हे म्हणू शकता तुम्ही सगळ्यात पहिलं डॅमेज आहे. म्हणजे पाच ते दहा वर्ष शुगर अनकंट्रोल राहिल्यावरती तेव्हा कुठं हा आजार चालू होत असतो. डायबिटीसमुळे किडनी प्रॉब्लेम होऊ नये म्हणून ह्यासाठी सगळ्यात जी पहिली महत्त्वाची गोष्ट आहे, शुगर इंटेक आणि सॉल्ट इंटेक ह्या दोन गोष्टी कमी झाल्या पाहिजे. तुम्हाला डायबिटीस आहे आणि तुम्ही वरून दारू पिताय म्हणजे तुम्ही फक्त ॲड ऑन करताय की डॅमेज फास्ट ट्रॅक कसं झालं पाहिजे. ज्या फळांमध्ये जास्त सीड्स असतात ते युजली आपण अवॉइड केले पाहिजे. शंभरामधल्या तीस ते पस्तीस टक्के लोकांच्या किडन्या खराब व्हायच्या डायबिटीसमुळे. एवढं खतरनाक तो आजार आहे आणि प्रॉपर ट्रीटमेंट जर आपण दिली, अशा लोकांचं डायलिसिस आपण खूप वर्षांकरता सुद्धा पोस्टपॉन करू शकतो. बऱ्याच लोकांना वाटतं मॉनिटरिंग काय करायची, तर त्याच्याशिवाय कळणार कसं की हे औषध तुमच्यावरती काम करतंय का नाही. जोपर्यंत तुम्ही ह्या बदलावाबरोबर स्वतःला बदलून नाही घेणार, आजार तुमचा कंट्रोलमध्ये येणारच नाही. जे काही सगळे औषधं आहेत डायबिटीससाठी सध्या जे अवेलेबल आहेत, हे सगळे औषधं तुमचं हार्ट आणि किडनी वाचवायसाठीच बनलेले आहेत.
डायबेटीस हा जगातला सर्वात मोठा आजार आहे आणि त्याचा हेविली इम्पॅक्ट आपल्या किडनीजवरती होत असतो. तर मग आपल्या किडनीज वाचवण्यासाठी आणि त्या हेल्दी कशा मेंटेन करता येईल याबद्दल आपण आज जाणून घेऊयात सरांकडून. Welcome sir.
केव्हा
सर, तर मला सांगा, डायबेटीस म्हणजे नेमकी काय?
डायबिटीस म्हणजे आपण मधुमेह त्याला असं म्हणू शकतो मराठीमध्ये. ह्याचा अर्थ असा आहे की आपल्या बॉडीमधली शुगर वाढत चाललेली आहे. ह्याच्यासाठी मेनली दोन कारणीभूत कारणं आहेत. त्याला म्हणू शकता जे इन्सुलिन नावाचा एक जो हार्मोन असतो, जो आपल्या बॉडीतली शुगर कंट्रोल करायचं काम त्याचं असतं. आयदर तो बनत नाही आहे किंवा त्या हार्मोनच्या ॲक्शनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम येतो आहे बॉडीमध्ये, त्याला आपण म्हणू शकतो इन्सुलिन रेझिस्टन्स. जर जगामध्ये बघितलं तर मोस्ट कॉमन जे कारण आहे डायबिटीसचं आहे हे इन्सुलिन रेझिस्टन्स किंवा इन्सुलिन आहे पण ते व्यवस्थितरित्या काम नाही करत आहे. छोटे मोठे कारण आहेत म्हणा, ओबेसिटी म्हणा किंवा काही जेनेटिक चेंजेस म्हणा, काही बॉडीमध्ये चेंजेस म्हणा, दी ह्या फॅक्टर्समुळं किंवा त्याच्या अगेन्स्ट काही काम करणारे हार्मोन्स किंवा काही पदार्थ ते त्याला काम नाही करू देत, ह्या गोष्टीमुळे होत असतं. दुसरा जो आजार आहे ज्याच्यात इन्सुलिन बनत नाही किंवा इन्सुलिन आहेच नाही, हा आजार युजली लहान मुलांचा असतो. कधी कधी तो एका वर्षाच्या आत किंवा पहिल्या पाच वर्षाच्या आत होतो. त्या लोकांमध्ये जी स्वादुपिंडमध्ये जे बीटा सेल्स असतात, ज्याच्यामध्ये हा हार्मोन तयार होतो, तो तयारच होत नाही आणि त्यामुळे शुगर वाढत जाते. आणि ही शुगर वाढली की आपण त्याला ब्लड टेस्टमध्ये किंवा काही टेस्टमध्ये ते करून आपल्याला कळतं की आपल्याला डायबिटीस आहे किंवा मधुमेह आहे.
डायबेटीज आणि किडनी या दोघांमध्ये इंटरनली काय कनेक्शन आहे?
डेफिनेटली. आता सगळ्यात सेम आता आपण जसं डिस्कस केलं की डायबिटीस म्हणजे शुगर ब्लडमध्ये वाढलेली आहे, करेक्ट. जेव्हा शुगर ब्लडमध्ये वाढली आहे आणि किडनी हे आपल्या बॉडीचं एक प्रकारचं फिल्टर आहे. फिल्टर काय? फिल्टर एक हे अशा प्रकारचं फिल्टर आहे की जे चांगल्या गोष्टी मध्ये ठेवतं आणि वाईट गोष्टी बाहेर फेकतं. पण जेव्हा शुगर खूप जास्त वाढते, शुगर जेव्हा जास्त खूप वाढते, किडनीमध्येही ॲटोमॅटिक काही चेंजेस व्हायला लागतात. फॉर एक्झाम्पल, सिम्पल उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर आपण कुठल्याही रस्त्यावरती गाडी कुठल्याही स्पीडने नाही घेऊन जाऊ शकत. त्याचप्रकारे जेव्हा शुगर खूप जास्त वाढायला लागते, किडनीचं कामही ॲटोमॅटिक वाढायला लागतं. का? कारण ती शुगर बाहेर फेकली पाहिजे. जेव्हा ज्याची गरज नाही ती बॉडी ठेवत नाही, इन शॉर्ट मोठ्या लँग्वेजमध्ये. आणि जेव्हा असं किडनीचं काम वाढायला लागतं शुगर जास्त असल्यामुळे, ॲटोमॅटिक किडनीमध्ये डॅमेज व्हायला तयार होतं. आणि जेवढी जास्त शुगर अनकंट्रोल राहते आणि जेवढ्या वर्षांसाठी राहते, त्यानंतर किडनी हळूहळू डॅमेज व्हायला लागते. आणि त्यामुळे शुगर ही एका व्यवस्थित कंट्रोल रेटमध्ये राहिली तर किडनीचं डॅमेज खूप कमी प्रमाणामध्ये होऊ शकतं. अनकंट्रोल शुगर्स ॲटोमॅटिकली शुगर्स वाढल्या की ॲटोमॅटिकली ब्लड प्रेशर वाढायला चालू करतो आणि ब्लड प्रेशर आणि शुगर हे दोघात एकमेकात मिसळून किडनीला अधिक जोमाने खराब करतं.
My God. Even blood pressure पण
ॲटोमॅटिक वाढ, शुगर जर जास्त वाढली ॲटोमॅटिक ब्लड प्रेशर वाढतं, कारण हे दोघंही एकमेकाला इंटर रिलेटेड आहेत.
हां, हां. ओके.
त्यामुळे
डायबिटीसची लक्षणं काय आहेत?
की डायबिटीस आणि किडनी प्रॉब्लेम जे जी ह्याची लक्षणं कशी असतात? डायबिटीसमुळे जेव्हा किडनीला डॅमेज व्हायला लागतं त्यावेळेस किडनी लघवीमधनं प्रोटीन लॉस चालू होतो. That is, हे म्हणू शकता तुम्ही सगळ्यात पहिलं डॅमेज आहे. आणि ॲज अ ह्युमन बॉडी जर बघितली, प्रोटीन लॉस ॲक्सेप्ट नाही करू शकत कुठल्याही कारणामुळे राहू द्या, तो डायबिटीसमुळे राहू द्या का इतर कुठल्याही कारण राहू द्या. प्रोटीन म्हणजे मोठ्या शब्दामध्ये आपल्या बॉडीची इम्युनिटी म्हणू शकता, डिफेन्स सिस्टीम म्हणू शकता, सगळं काही म्हणू शकता.
हं.
आणि जेव्हा प्रोटीन लॉस चालू होतो, तुम्हाला फटीग येतो, म्हणजे फास्ट ॲक्टिव्हिटी करणं किंवा वजन उचलून चालणं, दम लागणं, हळूहळू अंगावरती सूज येणं, डोळ्याच्या खाली सूज येणं, चलताना दम लागणं, झोपताना दम लागणं.
हं. झोपताना पण?
हो, झोपताना पण. हळूहळू मग लघवीमध्ये कधी कधी वास यायला लागतो, कारण की शुगर वाढल्यावरती युरिनचं इन्फेक्शन होतं आणि त्याचा वेगळा वास येतो. फीवर येतो कधी कधी. पण नंतर अजूनही पुढे आजार गेला आणि किडनीला खूपच जास्त डॅमेज झालं तर मळमळ करणं, नॉशिया, वॉमिटिंग, खायला न जमणं आणि कधी कधी जर खूपच जास्त किडनीला डॅमेज असेल तर काही लोक बेशुद्ध पडू शकतात, कारण की युरिया आणि क्रिएटिनिन जे किडनीचं फंक्शन असतं ते खूप जास्त लेवलला खराब करू शकतं. तर युजली मोस्ट कॉमन मी सांगेन डायबिटीस लोकांना जर किडनी प्रॉब्लेम झाला, पायाला सूज येणं किंवा डोळ्याखाली सूज येणं हे one of the early sign समजू शकता की किडनीचं इन्व्हॉल्वमेंट काही चालू झालेलं आहे आणि त्यानुसार त्याची आपण मॉनिटरिंग केली पाहिजे. जसं मी आत्ता सांगितलं की किडनी आणि शुगर हे एकमेकांना खूप घनिष्ठ आहेत. किडनी जेव्हा डॅमेज व्हायला लागते, बऱ्याच डायबिटीस लोकांची शुगर ॲटोमॅटिक कंट्रोल व्हायला लागते. हे आपण म्हणू शकतो इंग्लिशमधलं वाक्य आहे, शुगर कंट्रोलमध्ये येते.
डॅमेज झाल्यानंतर कंट्रोल.
कारण की कसं आहे, जो इन्सुलिन हा हार्मोन असतो जो आपल्या बॉडीतली शुगर कंट्रोल करतो, त्याची एका लेवल तो अतिशय जास्त आपल्या बॉडीला चांगला नाही आणि अतिशय कमी चांगला आहे.
जेव्हा किडनी खराब होते, इन्सुलिन हार्मोनचं लेव्हल बॉडीमध्ये वाढायला लागतं ऑटोमॅटिकली आणि खूप जेव्हा वाढायला लागतं, शुगर कमी होऊन लोकं चक्कर येऊन खाली पडतात.
हां, हां. बेशुद्ध पडतात. हो.
तर ही गोष्ट अशी आहे, ते ब्लेसिंग इन डिस्गाईज. म्हणजे शुगर तुमची कंट्रोलमध्ये आली, पण किडनी गेली.
गेली. हो.
सो असं असतं ते. त्यामुळं अशा लोकांनी तर वारंवार किडन्या चेक केल्या पाहिजेत. जे ग तुम्ही म्हणू शकतात की स्टँडर्ड रेग्युलेशन्स किंवा स्टँडर्ड गाईडलाईन्स जे म्हणतात, डायबिटीज लोकांनी प्रत्येक हां, शुगर कधी कंट्रोल पाहिजे आणि किडनी आणि युरिनच्या टेस्ट प्रत्येक सहा महिन्याला केल्याच पाहिजेत.
मेंटेन ठेवायला.
का? कारण की हा आजार खूप स्लो होणार असतो. एका महिन्यात होत नाही, दोन महिन्यात होत नाही. ओव्हर पिरियड ऑफ टाईम म्हणजे पाच ते दहा वर्ष शुगर अनकंट्रोल राहिल्यावरती तेव्हा कुठं हा आजार चालू होत असतो. तुम्हाला खूप वेळ असतो की चालू आधीच पकडला तर त्याला खूप लवकर तुम्ही कंट्रोलमध्ये आणू शकता आणि हे प्रॉब्लेम होण्यापासून वाचू शकता.
ओके. म्हणजे अनकंट्रोल नसले की त्याचा हेवीली इम्पॅक्ट किडनीवरती पडतो.
होऊ शकत नाही. तर शुगर कंट्रोलमध्ये राहिली तर ऑलमोस्ट सक् प्रॉब्लेम व्हायची शक्यता is less than five percent.
Sir, मला सांगा, डायबिटीजमुळे किडनी प्रॉब्लेम होऊ नये यासाठी आपल्याला काय करता येईल?
डायबिटीसमुळे किडनी प्रॉब्लेम होऊ नये म्हणून ह्यासाठी सगळ्यात जी पहिली महत्त्वाची गोष्ट आहे की तुमचं शुगर इंटेक आणि सॉल्ट इंटेक ह्या दोन गोष्टी कमी झाल्या पाहिजेत. याचं कारण असं आहे की शुगर आणि सॉल्ट हे युजुअली किडनीच्या फिल्टरमधनं बाहेर फेकली जाणारी गोष्ट आहेत आणि जर तुम्ही जास्त प्रमाणात शुगर आणि जास्त प्रमाणात जर सॉल्ट दोन्ही घेतलं तर किडनीला खूप जास्त प्रमाणामध्ये काम करावं लागतं. खूप जास्त प्रमाणात, नॉर्मलपेक्षा दुप्पट तिपटीपेक्षा काम करावं लागतं आणि जेव्हा एखादी गोष्ट जास्त प्रमाणात काम करायला लागली, ती कधी ना कधी फेल होणारच आहे.
राइट.
करेक्ट. तर ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जो टार्गेट आहे, जेवढं जास्त प्रमाणामध्ये तुम्ही शुगर आणि सॉल्टला कंट्रोल करतात, ॲटोमॅटिकली तुमची किडनी वाचायचे चान्सेस खूप वाढतात. दुसरी गोष्ट, प्रॉपर एक्सरसाइज करणं. एक्सरसाइज केल्यामुळे सर्क्युलेशन वाढतं. सर्क्युलेशन पूर्ण बॉडीचं वाढतं. ठीक आहे. आणि सर्क्युलेशन पूर्ण बॉडीचं वाढल्यावर तेवढ्याच प्रकारे त्याला हेल्दी होतं, ते ऑक्सिजनेशन व्यवस्थित राहतं. दुसरं, हेल्दी फूड्स. फ्रुट्समध्ये खूप सारे प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स असतात, मीट विटॅमिन्स असतात, मिनरल्स असतात, जे किडनीसाठीही इक्वली गरजेचे आहेत त्यांना हेल्दी कंडिशनमध्ये ठेवायला. तर ते ॲटोमॅटिक त्यांना हेल्प करतात. जर थोडीफार डॅमेज झाली असेल, हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मिनरल्स म्हणा, विटॅमिन्स म्हणा, ते त्यांना हेल्प करतात की ती कंडिशन तुम्ही बॅक टू नॉर्मल करा. पुन्हा smoking cessation or tobacco intake, which is टोबॅकोमुळे definitely, टोबॅकोमुळे काय होतं, टोबॅकोमुळे itself is a blood pressure वाढवायची शक्यता त्याच्यात खूप असते. ब्लड प्रेशर वाढलं, तुम किडनीला डॅमेज होतो. It is like a sequence. हे वाढलं ते होतं. टोबॅको इंटेक किंवा स्मोकिंग किंवा excessive intake of any alcohols.
स्मोकिंग. Alcohol. Okay.
All these are damages. अल्कोहोलमध्ये very high amount of salt. Salt is one of the सॉल्टशिवाय alcohol preserve नाही करू शकत तुम्ही.
अगेन ऑटोमॅटिकली तुम्हाला डायबिटीस आहे आणि तुम्ही वरून दारू पिताय, म्हणजे तुम्ही फक्त ॲड ऑन करताय की डॅमेज फास्ट ट्रॅक कसं झालं पाहिजे, not to slow down. तर ह्या सिंपल गोष्टी जर आपण फॉलो केल्या की सॉल्ट कमी खाणे, शुगर कंट्रोल करणे, एक्सरसाइज, फ्रूट इंटेक.
फ्रूट इंटेकचं काही प्रमाण वगैरे?
प्रमाण काही नाही. तुम्ही कुठल्याही प्रकारचं फ्रूट किती
पण असं म्हणतात ना, की ठराविक फ्रुट्स खाय खायचे नाही वगैरे.
बरोबर आहे. अ, किडनी जर तुमची डॅमेज ही प्रूव्ह झाली असेल, की तुम्हाला किडनी डॅमेज आहे, मग त्या अ, डॅमेजच्या स्टेजनुसार असतं तुम्हाला. ठराविक फ्रुट्स खायला मनाई असते, ज्याच्यामध्ये पोटॅशियम कंटेंट जास्त असतं. जे रूल्स असतात ते खूप वेगळे आहेत. अ, तुम्हाला मोशन्स वगैरे होतात का? तुम्ही कोणत्या प्रकारचं फ्रुट्स खाता? तुम्ही फ्रूट ज्यूस बनवून पिता का नॉर्मल खाता? अशा गोष्टी आहेत. आता फॉर एक्झाम्पल जर सगळ्यात सेफ फ्रूट म्हणला, स्ट्रॉबेरी, रासबेरी, ॲपल हे खूप सेफ फ्रूट आहे. तुम्ही कधीही, कधीही, किती प्रमाणात खाऊ शकता. उदाहरणार्थ द्राक्ष बघा, द्राक्ष ज्याच्यामध्ये सीड्स कमी आहेत असा फ्रुट्स तुम्ही इझिली खाऊ शकता. ज्या फळांमध्ये जास्त सीड्स असतात ते युजुअली आपण अव्हॉइड केले पाहिजेत. सगळ्यात मोस्ट कॉमन जे अ, प्रश्न मला विचारला जातो की नारळाचं पाणी प्यायचं का?
हं.
अ, तर स्ट्रक्चर वाईज बघायला गेलं नारळामध्ये सगळ्यात जास्त सीड असतात आणि त्याचं पाणी होऊन ते पाणी होत असतं.
सीड?
हां, सीड. तर ते असं असं असतं की नारळाच्या पाण्यामध्ये सगळ्यात जास्त पोटॅशियम आहे. त्यामुळे ठीक आहे. त्यामुळे ते नाही खाऊ शकत. केळी जी असते, केळीमध्ये खूप सीड्स असतात पूर्ण लाईनमध्ये.
हां, सेंटर.
ठीक आहे. ते पूर्ण सेंटरला सीड्स असतात. आता सीडलेस के केळी जरी आली असेल, बेसिकली it is it is त्याच्यामध्ये सीड असतातच स्ट्रक्चर वाईज. त्यामुळे तुम्ही ती पण नाही खाऊ शकत. सगळ्यात सिम्पलेस्ट वे मी सांगेन अ, अं, पियर्स म्हणा, apple, strawberries, all the berries तुम्ही म्हणू शकता कुठल्या काळामधल्या बेरीज, म्हणजे ॲव्होकॅडो जे सिंगल सीडवाला आहे, असे फ्रुट्स तुम्ही किती प्रमाणात खाऊ शकता. ऑरेंजेस म्हणू शक मी म्हणत नाही की एक एकदाच पाच सहा ऑरेंज खा. एखाद्या वेळेस एखादा ऑरेंज it's okay असं. म्हणजे फ्रुट्स तुम्ही खात राहा, पण अ, प्रमाणामध्ये प्रमाणाच्या बाह्य तुम्ही काही खाल्लत, हेल्दी जरी जरी झालं तरी प्रॉब्लेम करणारच आहे.
प्रमाणात.
मग प्रमाणात खा आणि त्याचा तुम्ही फायदा घ्या.
नेक्स्ट मला तुम्हाला हे विचारायचं होतं, की डायबिटीजमुळे जो किडनीवरती प्रॉब्लेम होतो, मग यावर काही उपचार किंवा मग काही प्रिकॉशन्स आहेत का?
ऑफकोर्स खूप आता आता सध्याच्या मागच्या एक दश दशकामध्ये डायबिटीस आणि किडनी ह्या आजारावरती जगामध्ये सगळ्यात जास्त रिसर्च झालेला आहे आणि सध्या एवढ्या चांगले चांगले औषधं अवेलेबल झालेले आहेत. त्यामुळं जो आता इन शॉर्ट असं म्हणू शकतो की अ, शंभरामधल्या तीस ते पस्तीस टक्के लोकांच्या किडन्या खराब व्हायच्या डायबिटीसमुळे. म्हणजे एवढे एवढं खतरनाक तो आजार आहे. विथ आता सध्या जी ॲडव्हान्समेंट आहेत की वेगवेगळ्या प्रकारची औषधं, ॲडजस्टमेंट ऑफ मे मेडिकेशन करत करत हा जो आजार कंट्रोल याचा जो रेट आहे आता प्रचंड वाढलेला आहे. मी सांगेन प्रॉपर ट्रीटमेंट जर घेतली आणि सगळे आपण जर व्यवस्थित औषध घ्यायला लागलो, chances are less than five percent.
आणि व्यवस्थितरित्या जर राहिलं, एखाद्याला समजा डायलिसिस जरी लागणार असेल, म्हणजे त्याच्या किडनीला समजा डायबिटीस, फॉर एक्झाम्पल एखादा पेशंट माझ्याकडे लेट आला आहे, फॉर एक्झाम्पल त्याचं किडनीला थोडी सूज आहे, प्रोटीन लॉस पण चालू झालेला आहे, म्हणजे बरंच काही प्रमाण ऑलरेडी चालू आहे आणि प्रॉपर ट्रीटमेंट जर आपण दिली, अशा लोकांचं डायलिसिस आपण खूप वर्षांकरता सुद्धा पोस्टपॉन करू शकतो. पण त्याला मेहनतही तेवढीच आहे. असं नाही की that is the end of the world. बऱ्याचशा गोष्टी मागच्या एक दशकामध्ये एवढ्या बदललेल्या आहेत आणि त्यांचा इफेक्टही तेवढाच चांगला आहे. आणि मल्टिपल इंटरव्हेन्शन करत like weight reduction, proper medication, proper monitoring also तेवढीच गरजेची आहे. बऱ्याच लोकांना वाटतं मॉनिटरिंग काय करायची, तर त्याच्याशिवाय कळणार कसं की हे औषध तुमच्यावरती काम करतंय का नाही. काय मी काल वेगळा होतो, आज मी वेगळा आहे आणि उद्या मी वेगळा राहणार.
त्यासाठी Right right.
हे समजायला खूप वेळ लागतो. आणि दुसरी गोष्ट असतो की डायबिटीज लोकांना बऱ्याच वर्षांपासून औषधं चालू असतात आणि ते असं आधी होतं, को कोरोनामध्ये होतं का मास्क फटीग किंवा कोविडचं जे जॅकेट घालत त्याची फटिगॅबिलिटी यायची, लोकं कंटाळा करायचे. डायबिटीज लोकं काही कारणां काही वर्षानंतर ॲटोमॅटिक फटीग होऊन जातात, अरे नाही घ्यायचं मला आज औषध. हे जी टेंडन्सी असते, ह्या टेंडन्सी इरिटेशन होतं, ह्या टेंडन्सीपासून जर थोडंफार तुम्ही लांब राहिला तर that will help to किडनीमध्ये damage व्हायचं प्रिव्हेन्शन होतं आणि किडनी ही खूप सेफ राहतात.
ते जे आपण डायबिटीससाठी जे मेडिसिन मेडिसिन्स वगैरे घेतो, गोळ्या वगैरे, त्याचाही इम्पॅक्ट होतो का काही किडनीवरती?
हां, व्हेरी गुड क्वेश्चन. आज हा कॉमनली मला प्रश्न विचारलेला आहे की मला आठ गोळ्या चालू आहेत, तर ह्या गोळ्यांनी माझी किडनी खराब झाली का? आजच्या तारखेपर्यंत अशी कुठलीही गोळी नाही आहे जी म्हणू शकता की डायरेक्टली किडनीला डॅमेज करते. ठीक आहे. काय असतं, मी सा ज्याप्रमाणे सांगितलं, एखादा माणूस काय करतो, मला दहा वर्षापासून हीच गोळी चालू आहे, असं नाही होऊ शकत.
चेंज केली जाते.
चेंज तुम्ही टेस्ट करा, ती गोळी तुम्हाला काम करते का बघा. दहा वर्षात तुमच्या बॉडीमध्ये खूप सारे चेंजेस झालेले आहेत. तुमचं वजन वाढलं असेल, वजन कमी झालं असेल, अजून काही इन्फेक्शन झाले असतील, ह्या घडामोडीमुळे सुद्धा औषधांची रिक्वायरमेंट चेंज होते किंवा औषधं बदलायची गरज असते. जोपर्यंत तुम्ही ह्या बदला बदलावाबरोबर स्वतःला बदलून नाही घेणार, तर आजार तुमचा कंट्रोलमध्ये येणारच नाही. युजली जे काही सगळे औषधं आहेत डायबिटीससाठी सध्या जे अवेलेबल आहेत, हे सगळे औषधं तुमचं हार्ट आणि किडनी वाचवायसाठीच बनलेले आहेत.
Okay, they are totally safe.
Totally safe. आणि इंटेन्शन हे सगळ्या औषधांचं एकच आहे सध्या तरी, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये किडनी आणि हार्ट हे दोन्ही ऑर्गन्स वाचले पाहिजेत. कारण की हे दोन जे ऑर्गन आहेत सगळ्यात कॉमनली ह्या दोन आजारामुळे खराब होणार आहे.
खराब होतात. तर आज आपल्याला खूप इम्पॉर्टंट माहिती मिळाली सरांकडून की डायबेटीज आणि किडनी डॅमेज याचं काय रिलेशन आहे. तर चला आरोग्याकडे एक पाऊल पुढे टाकूयात आरोग्य संवादमध्ये. आरोग्य संवाद, संवादातून सुदृढ आरोग्याकडे.